यायचं नाही. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. मी माझा एक निर्णय सांगतो, आंदोलन जर साहेब करत असेल तर एकदा स्टार्ट झालं तर GR निघत नाही तोवर उठणे भानगड नाही. तसं असेल तर आंदोलन करायचं, अन्यथा आंदोलन करायचं नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, GR एकदा निघू दे, 2 दिवस निघू दे, 3 दिवस निघू दे, 4 दिवस निघू दे, ती यंत्रणा लावून आपल्याला ते आंदोलन करावं लागेल, तशी परवानगी आपल्याला नियोजन करावं लागेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे आंदोलन करणार आहे त्या ठिकाणी पाणी आणि त्या आलेल्या माणसाची जेवणाची व्यवस्था आपल्याला नेतृत्व म्हणून करावंच लागेल. पहिली गोष्ट. ह्या ठिकाणी कुठेही करू आपण जगाच्या पाठीवर, हे जगाच्या पाठीवर कुठेही मुलं येतील, घरात येताना डबा घेऊन येऊ शकत नाहीत, पण ह्या मुलांच्यासाठी आपल्याला साहेब हे करावं लागेल. मी माझा एक निर्णय सांगतो, मी 12 तारीख झाली, आम्ही दोघं आता एकत्रच आहोत. पाटील साहेब, तुम्ही आता सर्वांना आव्हान करा, जे सभासद लिस्ट आहे ती सभासद असेल, त्यानंतर जे लोक बाकीचे आहेत ते नाही झाले ते सभासद, या सगळ्यांनी उद्याच्याला मी उद्या नाशिकला जातो, उद्या परवा 2 दिवस सुट्टी आहे, सलग येताना सगळ्यांनी भगवा ड्रेसची तयारी ठेवायची. कुंभमेळ्याच्या अगोदर नाशिकमध्ये गोदावरीमध्ये आंघोळ करायचं, जवळपर्यंत GR निघत नाही तोवरपर्यंत त्या ठिकाणी अमर उपोषण करायचं. थोडाफार त्रास झाला असेल किंवा बाकीची गोष्ट, हा माझा वैयक्तिक मत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. नाही, तारीख लगेच, वेळ नाही, वेळ नाही. कारण ऐका, ज्यांना शक्य होत नाही, ऐका सांगतो पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, आपण स्वतः, तुम्हाला माझी विनंती आहे, पुढल्या महिन्यात लगेच नाही केले तुम्ही 4 महिने झालं सातत्यपूर्वक करताय, माझी आपल्याला विनंती आहे, थोडा वेळ 2 जेव्हा 4 दिवस तुम्ही तिकडे द्या, पूर्ण वेळ आम्हाला त्या ठिकाणी देण्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाही तर पुन्हा ना मेसेज जाईल की बाबा वेगळे आहेत आणि पाटील साहेब वेगळे आहेत, असली काही भानगड होणार नाही. जवळपासून GR निघत नाही, हे तुकाराम महाराज आणि पाटील साहेब तुमच्यासोबत असेल, हा माझा शब्द आहे. पण सरकारकडून प्रशासकाकडून जेवढे मंडळी आता इथं आलेत, ज्यांना शक्य झालं नाही, जे इथं येऊ शकत नाहीत, त्याबद्दल मी नाराज होणार नाही. माझं पहिला ऐका सर्वांनी, धुळेने हात वर करा, धुळेने, नाशिकपासून धुळे जवळ आहे बरोबर, नाशिक, जळगावकर हात वरती करा आणि नंदुरबार, ह्या 4 जिल्ह्यावर मी टार्गेट करतो फक्त. किती? ह्या 4 जिल्ह्यातले मंडळी आत्तापर्यंतच्या आंदोलनामध्ये नाहीत. ह्या 4 जिल्ह्यामधले जे सभासद आहेत 1500 1500 आकडा प्लस आहे, त्या मंडळीने घेऊन 3000 प्लसमध्ये ते आंदोलन चालू करू. तुम्हाला जर शक्य झालं तर भगवा ड्रेस घालून यायचा. कुंभमेळ्याच्या अगोदर लाखो भाविक, लाखो भाविक, लाखो महाराज त्या कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करून त्यांचं शरीर पवित्र होतंय, त्यांच्या मागची साडेसाती जाती. मग आम्हीची साडेसाती संपायला त्यामध्ये आंघोळ करून उपोषणाला बसायला काय अडचण आहे? मग ती परवानगी मागू.
आचारसंहिते अगोदर करू ना महाराज, नाही लागत. 5 तारखेला आचारसंहिता पुढे आहे. उद्या चालू करू ना आपण आंदोलन. उद्याच्या उद्या मी पाटील साहेब, पण बरोबर आहे का, काय चुकीचं वाटतंय? आणि त्यानंतर जी मला 100% विश्वास आहे पाटील साहेब, पण तुम्ही त्या ठिकाणी असणार, त्यात काही विषयच नाही. फक्त माझी आपल्याला विनंती आहे, माझी कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि एकदा आंदोलन चालू झालं मी माघार घेणार नाही. मी सांगलीमध्ये घेतलं, का घेतलं? विनंतीपूर्वक घेतलं. त्या ठिकाणी जास्त गर्दीची गरज नाही, दिखावा दाखवायची गरज नाही. एका ठिकाणी निवांत बसणे, बरोबर. 26 तारखेला सुट्टी आहे. किती तारखेला? हां, ते 26 तारखेला सुट्टी आहे. मग 26ला घ्यायचं, 27ला घ्यायचं, 28, 29 तारीख नाही, 26, 27, 28 ह्याच्यामध्ये एक तारीख फिक्स या ठिकाणी केली जाईल. 5 तारखेला, 5 तारखेला. हां बोला, हां हां तुम्ही बोला आता. हॅलो.